आम्ही त्याला सांगितलं, बा आमच्याकडे पाणीच नाही, आमच्याकडे खडकाची जमीन आहे. ते म्हणे आम्ही पाहतो बा पाणी तुमच्या इथं जर सापडलं तर. आम्ही त्याचं ते मशीनद्वारे पाण्याचं पाहिलं, त्यानंतर तिथं खरोखर आम्हाला चांगलंच पाणी लागलं. आणि आता सध्या ही मोटर, हे ऊस, हे आमचं या याच्यावरच चालू असतं बोरवर.
आता तुमची मोटर किती तास चालते?
आमची मोटर जशी लाईन आली तशी चालूच राहते. लाईन आली तेव्हा चालू, लाईन गेली तेव्हा बंद, हवा चालूच असते ती.
अनलिमिटेड. मोटरला ॲटो स्विच पण बसवलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हिला ॲटो स्विच टाकून दिलेला आहे, अनलिमिटेड पाणी आम्हाला लागलेलं आहे.
तुम्ही यांनी ग्राउंड स्कॅनरच्या माध्यमाद्वारे परवा दिवशी आले होते आमच्याकडे. यांनी आम्हाला पॉईंट दाखवला होता. पॉईंट दाखवल्यानंतर एक्झॅक्ट त्या पॉईंट नंतर त्यांनी तीस फुटापर्यंत पाणी सांगितलं होतं. तीस फुटाला बरोबर पाणी लागलं. दगड बदला सांगितलं, तो बरोबर दगड बदलला. ज्या ज्या पॉईंटला पाणी सांगितलं होतं त्या पॉईंटला पाणी सक्सेस झाली. तिन्ही पॉईंट सक्सेस राहिले.
किती मोटर चालू आहे तुमचं?
पाणी म्हणजे दोन मोटर पाणी निघत नाही.
दोन मोटरला पाणी निघत नाही.
नाही, एका दोन पाईप हे सगळं आहे, काय पेटी वगैरे सगळं.
बरं, या पाण्याच्या भरोश्यावर तुमचं सगळं गहू वगैरे हे काय शाळू मका मका किती आहे?
हां, शाळू इकडं गहू आहे, तिकडं वर मका गहू, मका आहे अडीच एकर.
अडीच एकर मका पूर्ण याच्याच भरोश्यावर का दुसरं काही?
नाही, याची भरोसा.
आणि आपला जो रूप रिपोर्ट आहे आपण स्वतःहून जागेवर नाही बनवत.
हं.
मी हैदराबादला आठ दिवस ट्रेनिंग घेऊन तिथून माझा हा स्कॅनिंग याला टॅब अटॅच आहे.
हां हां.
ह्या टॅबद्वारे आपल्याला हैदराबादहून रिपोर्ट जागेवर मिळतात.
रिपोर्टिंग का आता आपला?
हम्म आलेला रिपोर्ट. तर आपण आता लाईन चेक केली होती, बराबर आहे.
हां, बरोबर. हां.
तर आपल्याला लाईनमध्ये त्यांनी असं दाखवलेलं आहे, आपण एक पासून तर तेरा मीटर पर्यंत आपण ज्या नसावर स्कॅन केलेलं आहे आणि ही जे पाण्याची पातळी हे बराबर आहे, ही ग्रीन जे दिसतंय तुम्हाला ही पाण्याची पातळी आहे.
हां. हां, बरोबर. हां. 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 हां.
आता ही स्ट्रेट लाईन आहे, तर स्ट्रेट लाईनवर पाणी जास्त कोण्या ठिकाणी दाखवलं आपल्याला इथं.
ग्राउंड स्कॅनर मशीनच्या सहाय्याने जर पाणी तपासले तर भूगर्भातील पाणी पातळीचा अंदाज घेणे शक्य होते. तुमच्या जमिनीमध्ये किती फुटावर पाणी आहे या संदर्भात यंत्राच्या सहाय्याने लेखी रिपोर्ट देखील शेतकऱ्यांना दिला जातो. ग्राउंड स्कॅनर मशीनच्या सहाय्याने शेतकऱ्यांना रिपोर्ट देण्याचा प्रयत्न केला जातो. अर्थात हा अंदाज शंभर टक्के तंतोतंत नसतो, परंतु जमिनीतील पाण्याचा अंदाज घेणे सोपे होते. सध्या मार्केटमध्ये अनेक वाटर डिटेक्टर मशीन आले असून अनेक शेतकरी बांधव या मशीनच्या सहाय्याने पाणी तपासत आहेत, परंतु अनेकांना या मशीनद्वारे पाणी लागत नसल्याने शेतकऱ्यांकडून हळहळ देखील व्यक्त केली जात आहे. म्हणून आज आपण अनिल बोरसे या व्यक्तींना भेटणार आहे, ज्यांच्याकडे वाटर डिटेक्टर मशीन तर आहेच, परंतु त्यांच्याकडे ground scanner machine देखील आहे. ग्राउंड स्कॅनर मशीनच्या सहाय्याने ते जमिनीतील पाणी पातळी शोधतात. केवळ शोधतच नाही तर जमिनीची संपूर्ण स्कॅनिंग झाल्यावर शेतकऱ्याला ऑनलाईन मशीनच्या सहाय्याने जाग्यावर रिपोर्ट देखील देतात. जमिनीतील पाणी पातळीचा जाग्यावर रिपोर्ट मिळत असल्याने नक्कीच शेतकऱ्यांना खात्रीशीर माहिती मिळण्यास मदत होते. तुमच्याकडे कितीही शेती असेल आणि त्याला पाणी नसेल तर काही उपयोग नाही. शेतीला पाणी उपलब्ध व्हावे यासाठी अनेक शेतकरी बांधव त्यांच्या शेतामध्ये विहीर किंवा बोर घेतात, परंतु या बोरवेलला किंवा विहिरीला पाणी लागत नाही. परिणामी शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांचा खर्च वाया जातो. विहीर किंवा बोर घेण्यासाठी लाखो रुपये वाया घालविण्यापेक्षा ज्या ठिकाणी बोरवेल घ्यायचा आहे किंवा विहीर घ्यायची आहे त्या ठिकाणी पाणी तपासणी केली तर नक्कीच वाया जाणारा लाखो रुपयांचा खर्च वाचू शकतो.
मशीन स्टार्ट झाल्याच्या नंतर आपल्याला लँग्वेजवर जायचं आहे. नंबर दोनला इंग्लिश, त्याच्यानंतर नॅचरल वॉटर, त्याला ओके करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं पाचशे मीटर, हजार मीटर, दीड हजार मीटर, दोन हजार मीटरपर्यंत जमीन स्कॅन होती. तर आपण त्याला पाचशे मीटरपर्यंत स्कॅन करणार आहे. हे झालं स्कॅन, ओके. इथून आपलं आता काम स्टार्ट. समोर हे आता इथं पाणी दाखवत आहे पॉईंट. त्यांची कामाची स्थिती आता मी तुम्हाला दाखवणार आहे.
हां
आता त्याच्यामध्ये आपण नॅचरल वॉटर सिलेक्ट करून ग्राउंड स्कॅनिंग पाचशे मीटरपर्यंत स्कॅन करून
हां
हे आपण असं चालणार, ही आपली पाण्याची दिशा आहे,
हां हां.
हा आपला पॉइंट. तर हा तुमचा पाण्याचा पॉइंट निघालेला आहे.
हं.
तर इथं पाणी किती आहे आणि किती प्रमाणात आहे हे तर ऍक्च्युली मला वरतून दिसत नाही आणि मशीनही सांगू शकत नाही, बरोबर.
हं.
तर याच्यासाठी आपण एक दुसरा फॉर्म फॉर्म्युला आहे, तर तो आपण जमिनीमध्ये सोळाशे फुटापर्यंत स्कॅन करून, ज्याला काय एक्सरे म्हणतो, सिटी स्कॅन वगैरे म्हणतो, तसा आपल्याकडे दुसरा फॉर्म्युला आहे.
हां हां.
तर तो आपण स्कॅन करून ऍक्च्युली किती पाणी आहे आणि कसं आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तर फक्त आपण हा पॉईंट डिटेक्ट केलेला आहे आणि याच्यानंतरचे जे समोरचे आपलं टेक्निकल आहे तर ते आपण तुम्हाला तेही करून प्रत्यक्ष दाखवणार आहे.
हां.
तर आपण आता त्याच्याकडं जाऊया.
हे काय साहेब मग आता हे?
हे स्कॅनर मशीन हे जमिनीमध्ये पाचशे मीटर पर्यंत स्कॅन करतं.
हां, म्हणजे कशाचं? हां.
ग्राउंड स्कॅनर पाचशे मीटर पर्यंत, म्हणजे जमिनीतली जी आपली खोली पाचशे मीटर मीटर पर्यंत स्कॅन करून तुम्हाला ऍक्च्युली सांगितलं जाणार की आता तुमचं ह्या ठिकाणी इतकं पाणी आहे किंवा पाणी कमी आहे की फक्त ओल आहे.
हां हां. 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 मी हे दाखवता ना एवढ्या फुटावर पाणी लागेल म्हणून.
पूर्ण तुम्हाला जागेवर रिपोर्ट येईल. तुम्हाला मी आता प्रत्यक्ष दाखवणार आहे कसं आहे काय आहे, पूर्ण रिपोर्ट जागेवर देणार.
हां हां. हे कशाचं आहे आता मशीन आहे?
आता हे जे हे आपले तांब्याचे रॉड आहे, हे आपण मेजरमेंट टेपनुसार,
हां. हां हां. हां, पाहा एक. हां हां.
तर आपण आता डिटेक्टर मशीनला पॉईंट काढलेला आहे. आता त्या पॉईंट एक्झिट आपल्याला चेक करायचा आहे की पाणी किती प्रमाणात आहे.
हां.
तर आपण आता जी येणारी नस आहे त्या नसावर पॉईंट सेंटरला घेऊन तेरा मीटर स्कॅनिंग करणार आहे.
हां हां.
तेरा मीटर स्कॅनिंगच्या नंतर आपल्याला एक्झिट पॉईंट कुठे येणार हे रिपोर्टद्वारे तुम्हाला ॲक्च्युली लगेच कळणार. आणि आपला जो रूप रिपोर्ट आहे आपण स्वतःहून जागेवर नाही बनवत.
हं.
मी हैदराबादला आठ दिवस ट्रेनिंग घेऊन तिथून माझा हा स्कॅनिंग याला टॅब अटॅच आहे, ह्या टॅबद्वारे आपल्याला हैदराबादहून रिपोर्ट जागेवर मिळतात.
हां हां.
तर आता प्रत्यक्ष आपण स्कॅन करून बघणार आहे.
बर.
स्टॉप केला. इथून आपण आता हा सेंटर घेणार टेप.
हां. हां हां.
आता हा जो पॉईंट आपण पाच नंबरला घेणार, पाच मीटरला
हां हां.
एक.
धरू का?
तर आपण हा आपला पॉईंट निघालेला आहे.
हां.
ह्या ठिकाणी आपण वरती उलट उलट मीटर मीटर माप हे सहा नंबरला आपण
हम्म.
घेणार त्याला. आणि आपली जी येणारी नस आहे ही नस अशी आहे, डिटेक्ट मशीनद्वारे आपण नस बघितली, ही नस येणारी आहे.
हा हा हा.
आता ह्या नसावर आपण तेरा मीटर स्कॅनिंग करणार. सुरुवात करणार आहे आपण एक मीटर पासून. त्याच्यानंतर मशीन ऑन.
मग आता हे तुम्ही चेक करवले का आता हे?
हा आता आपण हा स्कॅन करणार.
हां हा हा
ऍक्च्युली पॉईंट कुठे निघणार तुमचा की तुम्हाला सांगणार नसावर आपला पॉईंट तर निघालेला, आपण सहा नंबरला पॉईंट घेतलेला आहे, हा सेंटरला पॉईंट घेतलेला आहे.
हा म्हणजे सेंटरला मारतात. हां हां
आणि आपली ही नस आहे तर ऍक्च्युली चांगलं पाणी कोण्या ठिकाणी आहे? तर मशीन ऑन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
हां
ग्राउंड स्कॅन,
हां. मग तुम्ही अलीकडे घालला आता हे कसं आहे आता हे मग?
ही ग्राउंड मी तुम्हाला सगळं सांगणार. हे ग्राउंड स्कॅन चालू झालं, त्याच्यानंतर डेप्थ, डेप्थमध्ये जाणार, पॉईंट किती नंबरचा आहे.
हां हां
आता पॉईंट सिलेक्ट करणार आपण पाच नंबर किंवा आता सहा नंबर किंवा पाच नंबर.
हां हां
आता आपण पाच सहा नंबर सिलेक्ट केलेला आहे.
हां
त्याच्यानंतर आपलं मीटर आहे, आपण इथं विहीर घेणार असलो तर आपल्याला तीनशे मीटर शंभर मीटरला स्कॅन करणार.
हां
आणि बोर पॉईंट असला तर आपण साडेचारशे म्हणजे फुटापर्यंत दीडशे मीटर स्कॅन करणार.
हां हां.
तर आपण आता विहिरीचा हा जो पॉईंट बघणार समजा तर शंभर मीटरला, हा तर आपण विहिरीचा पॉईंट स्कॅन करणार याला ओके.
नाही, आपल्या विहिरीचाच आहे ते आता बोर नाही घ्यायचा आपल्याला. हां
हे झालं तुमचं स्कॅनिंग चालू, इथून स्कॅन चालू करणार.
हां हां. तर आपली ज्यावेळेस कळत आहे ना बा पाणी या फुटावर आता तो जर घेतला आपण मधला.
हे पूर्ण स्कॅन झाल्याच्या नंतर हे पूर्ण स्कॅन हे पूर्ण इथून तिथपर्यंत स्कॅन करणार.
हां, आणि ह्यो अलीकडे काय आहे मग? हां
मीटर मार्किंगवर आपण प्रत्येक मीटरला स्कॅन करत जाणार, पूर्ण जमिनीला स्कॅन करत जाणार.
हां, म्हणजे इथून बा तिथपर्यंत. हां
आपल्याला तेरा मीटर पर्यंत स्कॅन करत जाणार आहे. हा पॉईंट झाला.
हां
याच्यानंतर पुन्हा आपण मीटर नंबर दोन ला जाणार, तो नंबर सात ला जाणार, म्हणजे पूर्ण तेरा मीटर पर्यंत स्कॅन करणार.
हां. मग त्यो त्या टोकावर पलीकडे. हां हां
आता आपली स्कॅनिंग चालू झालेली आहे.
हां. म्हणजे त्या बी टोकावर पाणी लागेल ना आपल्याला मग?
ही जी नस आहे या नसावर ऍक्च्युली तुम्हाला पाणी कोणत्या प्रमाणात आहे आणि कोणत्या ठिकाणी आणि बोर कुठं घ्यायचा, हे झालं.
हां हां
पहिला राऊंड क्लिअर झालेला आहे. दुसरा राऊंड आपण आता नंबर दोन ला
हां.
आता तो हा नंबर एकला आला,
हा, वायर वायर.
तो समोर जाणार,
हा
परत याला स्कॅन करणार, परत एक ते दोन मिनिटं याला स्कॅनिंग लागतात. परत हा झाला, इथं घेणार, तो समोर जाणार.
हा
म्हणजे आपल्याला असं करत करत तेरा मीटर पर्यंत स्कॅन करत जाणार आहे.
म्हणजे तिथपर्यंत बा.
हा तेरा मीटर पर्यंत स्कॅन करत जाणार आहे.
नाही मग आपल्याला पाण्याच कळणार नाही की बा या फुटावर एवढं पाणी लागलं म्हणून, पंधरा वीस फुटावर तीस फुटावर बा असं.
मग ते रिपोर्ट नंतर मिळणार तुम्हाला. स्कॅन फक्त जमीन स्कॅन चालू आहे.
हा हा
हे पॉईंट कसा असतो,
हा
हा एक मीटरचा जो आहे एवढाच घाला जमिनीत सोळाशे फुटापर्यंत स्कॅन करत जाणार.
हा हा हा
त्याच्यानंतर हा स्टेप दुसरा, हा सोळाशे मीटर पर्यंत स्कॅन करत जाणार.
हा
म्हणजे step by step by step by सोळाशे मीटर पर्यंत जमिनीमध्ये स्कॅनिंग होत जाणार.
हा हा खाली खाली बा तसं.
पूर्ण लेवल राऊंड झाली तर एक्झिट आपल्याला नंतर ते रिपोर्ट निघणार. आपण ही स्कॅनर आपण सेंटरला पाठवणार.
हम्म.
सेंटर म्हणजे आपले यूट्यूब आपले टॅब सोबत कनेक्ट आहे.
हा हा
हा रिपोर्ट सेंटरला जाणार आणि टॅबवर आपल्याला लगेच रिपोर्ट मिळणार की पाणी तुम्हाला किती प्रमाणात आहे, कसं आहे, मुरुम किती आहे, खडक किती आहे, पूर्ण याच्यात दाखवणार. चला घ्या त्याला समोर.
म्हणजे आपल्याला असं लगेच समजत नाही की बा ह्या स्पॉटवर पाणी म्हणून एवढे फुटाने वस्तूवर बा.
लगेच ल-, लगेच लगेच कळतं ना.
नाही तर काय एवढे चालले बाजार इथं तिथं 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 असं लगेच सांगा ना एका जागी पाणी लागलं म्हणून.
नाही नाही, स्कॅन झाल्याच्या नंतरच कळलं ना ते.
हा नाही तर मग काय आहे ते.
ही फक्त जमिनीची आता स्कॅनिंग चालू आहे. स्कॅनिंगच्या नंतर आपल्याला एक्झिट पॉईंट कळेल.
हा
लगेच सांगायला मी थोडी देवा घरून आलो पाणी दाखवाल तुम्हाला.
नाही मग मशीनवर भरोसा बसला पाहिजे ना, पाणी लागणच म्हणून. ती मेन आहे ना.
तुमच्या जमिनीत पाणी असेल तेव्हाच मशीन सांगत पाणी आहे. ह्या मशीनचं तत्व असं आहे की आज तुम्ही समजा एखाद्या पाण्याकडून पाणी बघितलं, मग तुम्ही एक्झिट बोर घेता, त्या ठिकाणी तुम्हाला पाणी लागत नाही.
हा हा हा
पाणी न लागण्याचं कारण की पाणवड्याने पाणी दिलं, इथं आम्हाला पाणी लागलं नाही.
हा
आणि या मशीनना स्कॅनिंग करण्याचं कारण असं आहे की तुम्हाला पाणी दाखवल्याच्या नंतर तुम्ही बोर घेता, तुम्हाला आता हे मशीन स्कॅन करून तुम्हाला बोर घ्यायचा किंवा नाही घ्यायचा, किती प्रमाणात पाणी आहे, तुम्हाला आज शेतीसाठी कमीत कमी पाचची मोटर दोन तीन घंटे चालली पाहिजे.
हा बरोबर. हा हा कारण आपला आता पाच सहा एकर शेत एवढं हे ना, याला आपलं कळायला पाहिजे पाणी लागलं पाहिजे म्हणून टायमावर.
मग तुमचं समजा तुमचं आज शेतीसाठी कमीत कमी पाचची मोटर हो, तीनची मोटर हो, तीन घंटे चालायला पाहिजे. ह्या हिशोबाने तुम्ही बोर घेता, विहीर खोदता, तर याच्यात ते सांगितलं जाणार की तुम्हाला ॲक्च्युली इतकं पाणी आहे, एक इंची आहे का दीड इंची आहे का दोन इंची आहे का पूर्ण जमीन तुमची सुकी आहे आणि किती फुटावर पाणी आहे, हे ॲक्च्युली तुम्हाला जागेवर कळून येतील.
हा हा मग ते जो म्हणजे काय समजा ते आपल्याला मग पाण्याचं
पूर्ण स्कॅन झाल्याच्या नंतर रिपोर्ट येईल त्याचा.
म्हणजे आपलं एवढं लाईन झाल्यावर बाई.
हा पूर्ण लाईन झाल्याच्या नंतर. तर आपली पूर्ण स्कॅनिंग वगैरे झालेली आहे.
हा हा
तर आपण आता याला कनेक्ट करत आहे.
हा
झालं कनेक्ट.
ही मशीन काय यायचं मग आता हे?
हा टॅब आहे, याच्यावर रिपोर्ट येतो आपला.
मग याच्यावर काय कळतं? हा हो का?
हा जिओ डिटेक्टर हे ॲप्स आहे, याला ओपन करणार.
हां हां
त्याच्यानंतर आपण याला कनेक्ट पी सी हे ऑप्शन आहे, याला क्लिक करून याला ट्राय
हां हां
याला ट्राय ऑप्शन दिलेलं आहे. हे आलं. आता तुमचं कस्टमर नेम, कस्टमर नेम काय तुमचं कस्टमर नेम,
रमेश
माझं नाव A N I L Anil. आपला हा
तैल दिसू.
पॉईंट नंबर होता सहा सहा. आपली मीटर स्कॅनिंग होती शंभर मीटर, याला आपण ओके केलेलं आहे.
हां, आता याच्यावरती रिपोर्टिंग का आता आपला?
हम्म. आलेला रिपोर्ट. तर आपण आता लाईन चेक केली होती, बराबर आहे.
हां बरोबर. हां
तर आपल्याला लाईनमध्ये त्यांनी असं दाखवलेलं आहे, आपण एक पासून तर तेरा मीटरपर्यंत आपण ज्या नसावर स्कॅन केलेलं आहे आणि ही जे पाण्याची पातळी हे बराबर आहे, ही ग्रीन जे दिसतंय तुम्हाला ही पाण्याची पातळी आहे.
हां हां बरोबर. हां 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 हां
आता ही स्ट्रेट लाईन आहे, तर स्ट्रेट लाईनवर पाणी जास्त कोण्या ठिकाणी दाखवलं आपल्याला इथं
हां. मी हे काय मग आता दहा सत्तर वीस.
मी सांगतो तुम्हाला.
हां हां नाही आम्हाला कळू द्या ना जरा काय काय तर.
हे बघा, हे लक्ष हे पहिलं लक्षात घ्या तुम्ही, ही जी आपली पाण्याची पातळी आहे, आता आपण ही नस आहे, ग्रीन जी आहे ही नस आहे, पण ह्या ठिकाणी पाण्याचा भाग इथं जास्त आहे.
हां हां बरोबर. हां हां
तर आपल्याला मशीननं काय सांगितलं, चार मीटर मार्किंगला तुम्ही बोर घेऊ शकता.
हां
हा पूर्ण पाण्याचा भाग आहे, इथं अतिउत्तम पाणी लागेल.
हां
जेव्हा हा रेड सिग्नल तुमच्या याच्यात येणार नाही, हे ग्रीन ले हे ग्रीन म्हणजे पाण्याचा भाग आहे पूर्ण, हा पूर्ण साईडला खडक आहे.
हां बरोबर. हां हां
हा जे तुमची आपण नस चेक केली त्या ह्या नसाला पाणी, आपण जी नस चेक केली हे पाणी होतं, पण अतिउत्तम चांगल्या ठिकाणी पाणी कुठे आहे ही लाईन दाखवलेली आहे.
हां नाही आता तुम्हाला समजा नाही पाहिजेवर
एक एक मिनिट एक मिनिट. आता त्याच्यानंतर तुमचा खालचा खालचा रिपोर्ट तुम्हाला आता मी सरळ सरळ तुमच्या याला टाकणार.
बाई या फुटावर पाणी लागेल म्हणून
हे बघा,
आमच्या मोबाईलवरती इन्कम घेऊ.
हो आता हा रिपोर्ट आहे, चार नंबर पॉईंटला आपल्याला बोर घ्यायचा आहे. हा तुमचा चार नंबर पॉईंटला बोर आहे.
हां <clears throat>
तर आता तुमचं इथलं तुमचं नाव रमेश,
हां बरोबर.
माझं नाव अनिल.
हां
पहिलं ग्राउंड लेवल आहे तुमचा स्कोर पहिला पंधरा मीटर, मीटर मार्किंग असते, प ही मीटर मार्किंग आहे, पाणी मीटरवर फुटावर नाही दाखवतो आपण, मीटरवर दाखवतो.
हां म्हणजे मीटर म्हणजे कसं ते? हां बरोबर.
पंचेचाळीस फुटावर तुम्हाला पाणी. दुसरी लेवल आहे तुमची पंच्याहत्तर मीटरला, पंच्याहत्तर मीटर म्हणजे दीडशे किंवा दोनशे फूट
हां बापरे.
फुटापर्यंत तुम्हाला पाणी आहे.
मग आता हे कळता ना बाई किती लागन पाणी म्हणजे?
पाणी आता पूर्ण पाणी सांगितलं तुम्हाला, हे का हे बघा ना, नव्वद.
नाही पण कितीचं नेमकं बुवा असं?
आणि याच्या अगोदर पण आम्ही दोन बोर घेतलेले आहे. ते दुसऱ्यांचं मशीन बोलवलं होतं, ते गोल गोल फिरणार असतं ते निळ्याचं, तर त्यांनी आम्हाला काही रिझल्ट आला नाही व त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला बोललो तुम्ही हे स्कॅनर मशीन आणलेलं आहे, ते जमिनीमध्ये स्कॅन करतं आणि दोन दोन फुटावर ते स्कॅन करून ते आपलं अंतर सांगतं पाण्याचं. तर याच्यातमध्ये आम्हाला ते व्यवस्थित वाटलं व याच्यामुळे आम्ही आता बोर घेणार आहोत व तुम्हाला ते तुम्ही जसा रिपोर्ट काढला त्या त्या पद्धतीनुसार आम्हाला ते व्यवस्थित वाटल्यामुळे बोर घेऊन तुम्हाला ते लवकरात लवकर कळू. आणि अनिल भोनचं यांचं मशीन स्कॅ जे जमीन स्कॅनर मशीन आहे ते व्यवस्थित आहे व आपण पण या मशीनचा उपयोग घ्या. या व्हिडिओमध्ये खाली नंबर दिलेला आहे त्यांचा आणि त्यांच्याशी संपर्क साधावा.
नमस्कार, मी दत्तू बोलतोय. आम्ही चार पाच ठिकाणी पाणी बघितलं आहे दुसऱ्या मशनीने, पण त्या मशनीनं काही असं आम्हाला अनुभव म्हणजे असं वाटलं नाही की पाणी असे चार पाच बघ बोर बघितले घेऊन त्यांना काही एवढं पाणी लागलं नाही. आणि त्याच्यानंतर अनिल रमेश बोरसे यांच्याकडं आम्ही संपर्क साधला. संपर्क साधून त्यांच्या मनी मशीननी पाणी बघितले. त्यांच्याकडं स्कॅनर मशीन आहे, जमिनीतलं मीटरवर किती मीटरवर पाणी लागते, किती लागू शकतं आणि स्कॅन करून ते सांगू शकते की एवढ्या एवढ्या फुटावर एवढ्या एवढ्या मीटरवर पाणी लागू शकते. आम्हाला अनुभव आलेला आहे. आता आम्ही त्यांच्याकडून पाणी बघून बोर घेतलेला आहे, तरी आम्हाला आता चांगलं पाणी तिच्यामध्ये जे बाकीचे बोर घेतले होते त्यांच्यामध्ये पाणी नाही लागलं एवढं, पण ह्या बोरमध्ये चांगलं पाणी लागलं आहे, आम्हाला अनुभव आलेला आहे. आणि त्यांच्या मशीनमध्ये पूर्ण रिपोर्ट देते ते आपल्याला स्कॅनरना, जसे एक्सरे राहतात तसं रिपोर्ट देतात आपल्याला. ज्यावेळेस त्यांच्या त्याला त्यांना जेव्हा असं वाटलं इथं पाणी आहेच त्यावेळेसच ते आपल्याला गॅरंटी देऊन सांगता की इथं बोर घ्याच तुम्ही, आणि त्यांचे एक्सरे काढून आपल्याला ते पूर्ण माहिती सांगतात. त्याच्यामुळंच आप तेव्हाच आपण बोर घ्यायचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अनिल बोरसे माहोरा. मी आज दोन किंवा तीन महिन्यापूर्वी मी बोर पॉईंट काढून दिलेला होता. आज आपण हा बोर पॉईंट काढून देऊन जवळपास तीन अडीच तीन महिने झालेले आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी बोर हा घेतलेला पण आहे. आज आपण त्यांच्यासोबत थोडी चर्चा करणार आहे आणि त्यांचे काय रिझल्ट आहे तुम्ही स्वतः जाणून घेऊ शकता. त्यांचे बोरचे काय रिझल्ट आहे ते तुम्हाला स्वतः सांगतील. सांगा.
अं, आमचा हा बोर घेऊन दोन ते अडीच महिने झाले. हे सहजच ही मंडळी आमच्या रसवंतीवर रस घ्यायला आली होती. रस घेताना पाण्याबद्दल विषय निघाला. आम्ही त्याला सांगितलं, बाबा आमच्याकडे पाणीच नाही, आमच्याकडे खडकाची जमीन आहे. ते म्हणजे आम्ही पाहतो बा पाणी तुमच्या इथं जर सापडलं तर आम्ही त्याचं ते मशीनद्वारे पाण्याचं पाहिलं, त्यानंतर तिथं खरोखर आम्हाला चांगलंच पाणी लागलं. आणि आता सध्या ही मोटर, हे ऊस, हे आमचं या याच्यावरच चालू असतं बोरवर.
तर तुम्हाला आता ह्या ठिकाणी आपण मशीनद्वारे आपलं ग्राउंड स्कॅनर मशीनद्वारे आपण पाणी दिलेलं आहे. तर तुम्हाला आपल्या स्कॅनरना दाखवायच्या अगोदर तुम्ही किती जणांना इथं पाणी दाखवलं, किती जणांना हो सांगितलं, किती जणांना नाही सांगितलं?
लय लोकांना दाखवलं आम्ही, पण कोणाच सांगत इथं पाणी नाही म्हणून.
बर,
कोणी सांगत होतं इथं पाणीच नाही आहे, खडक आहे खाली. पण या मशीनच्या यानं ते सक्सेस झालं आणि त्या मशीननं जसं
मग आमच्या मशीनवर तुमचा काय विश्वास बसला?
पाणी म्हणजे आम्हाला त्या मशीननं खूप भरपूरच पाणी दिलं ना. इथं बऱ्याच जणांना सांगितलं आमच्या बापदादाच्या पिढीपासून की इथं पाणीच नाही, खडक आहे, तिथं या मशीननं आम्हाला पाणी लावून दिलं.
बरं, आता
मग भरोसा नाही बसणार तर काय होईल.
बरं, तुम्हाला मग आता मशीनचे रिझल्ट कसे वाटले?
एकदम चांगले.
पण आता तुम्ही याच्यानंतर काय शेतकऱ्यापर्यंत हा मेसेज कस कसा पाठवणार तुम्ही?
नाही शेत शेतकऱ्यानं या खरोखर या मशीनद्वारे पाणी तपासून पाणी घ्यावंच अशी माझी इच्छा आहे. कोण्या शेतकऱ्याला जर पाणी नसेल तर त्यानं पाणी या मशीननं तपासावं आणि पाणी घ्यावंच, ही सक्सेस शंभर टक्के फुल काम होतं या मशीननं.
तुमची प्रतिक्रिया आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी ग्राउंड स्कॅनर मशीनद्वारे पाणी तपासून घ्या.
पाणी तपासून घ्या आणि पाणी लागतं शंभर टक्के, मग गॅरंटी आहे. इथं बऱ्याच लोकांना सांगितलं बा खडक आहे खाली, पाणीच नाही आहे, पण तिथं या मशीननं आम्हाला पाणी दिलं. मग कसं
बरं, ॲक्च्युली मी तुम्हाला ज्यावेळेस आपण मशीनद्वारे सांगितलेलं होतं की तुम्हाला इतक्या फुटावर पाणी लागेल, तितक्या फुटावर पाणी लागेल, मी समक्ष बोर घेता वेळेस तुमच्या इथं नव्हतो, पण तरी तुम्हाला बोललो होतो की तुमचा हा व्हिडिओ मला पाण्या बोर घेता वेळेस मला तुमचा व्हिडिओ बनवून पाठवा, तुमचे काय जे त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बनवला किंवा नाही बनवला तो माझ्यापर्यंत आलेला नाही आहे.
तसं तसं
पण तरी आज मी हा रस्त्याने जात असताना मला असं झालं, माझ्या मनात शंका आली की आपण हा इथं पॉईंट काढून दिलेला आहे, तरी आपण यांना अवश्य भेट देऊया. आज मी तीन ते चार महिन्यापूर्वी तुम्हाला बोर काढून काढून दिलेला होता, त्याच्यानंतर मी आज तुम्हाला पहिल्यांदा भेटतोय आणि तुमचे रिझल्ट घेण्यासाठी मी खास इथं तुमच्याकडे थांबलेलो पण आहे. तर तुमचे रिझल्ट तुम्ही शेतकऱ्यापर्यंत हे व्हिडिओद्वारे सांगितलेले आहे.
नाही एकदम चांगले येणार त्याचे.
पर आता तुमची मोटर किती तास चालते?
आमची मोटर अशी लाईन आली तशी चालूच राहते, लाईन आली तेव्हा चालू, लाईन गेली तेव्हा बंद, हवा चालूच असते ती,
अनलिमिटेड. ही अनलिमिटेड खरोखर मोटर चालू असते का आता?
चालूच असते ही मोटर रात्रंदिवस. लाईट आली म्हणजे चालू.
लाईट आली म्हणजे लाईट आपोआप चालू कशी होईल?
तिचं आट ऑटो सीट बसले ना आम्ही तिला, हा घ्या ना पाहून, ऑटो सीट लावले ना आम्ही त्याला.
आम्हाला ऑटो स्विच दाखवा.
हा चालू करायला आम्ही येतच नाही ते मशीन ला कावड लॉक बी केला आम्ही तरी ती मोटर ऑटोमॅटिक चालू होती आणि बंदही होती. फक्त आम्हाला ते बारीकडेच पाहावं लागतं.
तर तुम्ही बघू शकता इथं ह्या शेतकऱ्यांनी मोटरला ॲटो स्विच पण बसवलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हिला ॲटो स्विच टाकून दिलेला आहे, अनलिमिटेड पाणी आम्हाला लागलेलं आहे, आम्हाला मोटर चालू किंवा बंद करायचं काम नाही.
कामच नाही, कामच नाही, बंद करायचं कामच पडत नाही ते. आमचं भरणं झालं तेव्हा बंद करतो आम्ही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज या ठिकाणी जवखेडा जाफराबाद तालुका या ठिकाणी आलेलो आहे आणि शेतकऱ्याचे नाव आहे
पवन अशोक न्याळ.
पवन अशोक नियाळ. आपण त्यांना ग्राउंड स्कॅनर पाचशे मीटर या मशीनच्या साहाय्याने एक्झिट पॉईंट दिलेला होता आणि त्यांना विहीर काम साठ फुटापर्यंत सांगितलेलं आहे आणि समोरचे काय रिझल्ट आहे आपण लाईव्ह सध्या विहीर पॉईंटला आलेलो आहे, तरी त्यांचे काय रिझल्ट आहे.
तुम्ही यांनी ग्राउंड स्कॅनरच्या माध्यमाद्वारे परवा दिवशी आले होते आमच्याकडे, यांनी आम्हाला पॉईंट दाखवला होता. पॉईंट दाखवल्यानंतर एक्झॅक्ट त्या पॉईंट नंतर त्यांनी तीस फुटापर्यंत पाणी सांगितलं होतं. तीस फुटाला बरोबर पाणी लागलं. दगड बदला सांगितलं, तो बरोबर दगड बदलला. ज्या ज्या पॉईंटला पाणी सांगितलं होतं त्या पॉईंटला पाणी सक्सेस झाली. तिन्ही पॉईंट सक्सेस राहिली ग्राउंड स्कॅनरद्वारे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जाफराबाद तालुका म्हसरूळ या गावामध्ये आलेलो आहे.
गजानन लक्ष्मण बदर.
गजानन लक्ष्मण बदर आज यांना आपण जवळपास दोन अडीच महिने झालेले विहीर पॉईंट काढून दिल्यापासून आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्या आज विहिरीच्या पॉईंटला सुद्धा आज आलेलो आहे. स्कॅनर मशीनच्या साहाय्याने मी त्यांना विहीर पॉईंट काढून दिला आणि नंतर त्यांचे काम चालू झालं. आज त्यांना जवळपास दोन अडीच महिने झाले, तर त्यांनी मला ह्या ठिकाणी आज आमंत्रित केलेलं आहे विहीर पॉईंट बघण्यासाठी त्यांचा. आज आपण त्यांचं विहिरीचं पाणी कसं आहे ते पहिले एकदा समक्ष बघू आणि नंतर त्यांची प्रतिक्रिया घेऊ. किती फूट पाणी आहे?
पंचेचाळीस फूट.
पंचेचाळीस फूट. विहिरीचं काम आपण किती फूट दिलं होतं?
साठ.
साठ फूट,
साठ साठ पासष्ट समजा ते.
साठ पासष्ट फूट विहिरीचं काम. आता ऍक्च्युअली विहीर किती झालेली आहे?
एक आता पासष्ट असेल ते समजा.
पासष्ट फूट सध्या झालेली.
हां.
अजून किती करायची खाली?
अजून दहा फूट कर नाही.
दहा फूट. आता सध्या पाण्याची प्रतिक्रिया कशी तुमची? काय किती लागवड तिच्यावर किती आहे, काय आहे, किती पाणी निघतं, किती मोटर चालू आहे तुमच्या?
पाणी म्हणजे दोन मोठा पाणी निघत नाही.
दोन मोटरना पाणी निघत नाही.
नाही, एका दोन पाईप हे सगळं आहे, काय पेटी वगैरे सगळं होतं.
बरं, मग या पाण्याच्या भरोश्यावर तुमचं सगळं गहू वगैरे हे काय शाळू मका मका किती आहे?
हं. शाळू इकडं गहू आहे, तिकडं वर मका गहू, मका आहे अडीच एकर.
अडीच एकर मका. पूर्ण याच्याच भरोश्यावर का दुसरं काही?
नाही, याची भरोसा.
ठीक आहे, तर चला मित्रांनो, आपण आज गजूभाऊ बदर यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. जसं आमच्याकडून अपेक्षित होतं तसं तुम्हाला पाणी लागलेलं आहे.
हां, तसं. हां.
मशीनचं काही खोटं ठरलेलं नाहीये सांगायचं म्हणजे.
नाही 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 नाही.
याच्या अगोदर तुम्ही जे मशीनच्या साहाय्याने वगैरे पाणी बघितलं होतं, मशीनचे रिझल्ट तुम्हाला योग्य वाटले की स्कॅनर मशीनचे रिझल्ट योग्य?
हं. नाही नाही, हेच मशीन योग्य वाटलं आपल्याला.
स्कॅनर मशीनचं.
हां.
मला तुमच्याद्वारे हेच कळवण्याचं कळवण्या कळवायचं आहे शेतकऱ्यांसाठी, किंवा याच्यानंतर कोणताही शेतकरी असो, स्कॅनर मशीनच्या साहाय्याने पाणी बघण्यासाठी आणि पॉइंट घेण्यासाठी कोणी इच्छुक असतं.
हं. हं.
पण मला शेतकऱ्याला एकच सांगायचं आहे, आपण उदाहरणार्थ जमिनीमध्ये थोडी ओल असती किंवा जमिनीमधला थोडा फुगा असतो, त्या ठिकाणी आपलं मशीन डिटेक्ट करतं, पण ऍक्च्युली वरून पाणी किती फूट आहे आणि किती फूट नाही हे ऍक्च्युली सांगू शकत नाही.
हे आपलं मशीनचं आपल्याला कंप्लीट पटलं बरं का, म्हणजे यानं दाखवलं ना असं जसं म्हणलं तसंच आपल्याला पाणी लागलं, बरोबर आहे का?
नाही, स्कॅनर मशीनच्या साहाय्याचा तुम्हाला रिझल्ट आला की डिटेक्टर मशीनचा?
हां.
स्कॅनरचाच वाटला का? तर शेतकरी मित्रांनो, मला काही तुम्हाला सांगायचे आहे बघा. तर हे तुम्ही पॉइंट सुरुवात काम चालू करण्यापूर्वी तुमच्या जमिनीत पाणी कोणत्या स्थितीमध्ये आहे हे जाणून घ्या. आर्थिक लाखो रुपये वेस्टेज घातल्यापेक्षा कमी शुल्कामध्ये आपल्या जमिनीची स्थिती काय आहे हे तुम्ही अवश्य जाणून घ्या. जाणून घेण्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे, माझं नाव आहे अनिल बोरसे, माहोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर सत्तावन्न त्र्याऐंशी दहा चौतीस चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सहा पंचेचाळीस एकावन्न. धन्यवाद.